नमस्कार, अश्विनीत रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत. आणि आज आपण झणझणीत असा patwadi रस्सा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे, अचूक प्रमाण आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक आणि चॅनलला subscribe करायला देखील विसरू नका. आपण सुरुवात करूयात. त्यासाठी सगळ्यात आधी आपण वडी बनवायला घेऊयात. वडी बनवण्यासाठी गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवून त्यामध्ये तेल घालायचं. तेल व्यवस्थित तापलं की त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची. मोहरी थोडी जास्त वापरायची आणि त्याला तडतडू द्यायचं, म्हणजे आपली वडी छान खमंग बनते. यामध्ये जिरं घालायचे आणि त्यालाही तडतडू द्यायचे. आता यामध्ये घालते मी थोडासा हिंग, यासोबतच आलं लसणाची पेस्ट घालायची आणि याला आपल्याला परतून घ्यायचे. आता आलं लसूण घालून एक दोन मिनटं मी हे परतून घेते. हे परतून झालं की यामध्ये आपल्याला आता बाकीचे मसाले घालायचे. गॅसची फ्लेम कमी करायची. यामध्ये मी हळद घातलेली आहे, यासोबतच थोडे लाल तिखट घालते मी आणि थोडी कोथिंबीर घातलेली आहे. मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये आपल्याला पाणी घालायचे आहे. तर जे मेजरमेंटचे कप असतात त्याने मी एक कप एवढं पाणी घातलेलं आहे यामध्ये. यामध्ये मीठ घालायचे आणि याला एक उकळी येऊ द्यायची. या पाण्याला उकळी आली की गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आणि मग यामध्ये आपल्याला चणा डाळीचं पीठ घालायचं आहे. जेवढं पाणी घेतलं तेवढंच पीठ घ्यायचं किंवा पिठापेक्षा अगदी दोन टेबलस्पून पाणी तुम्ही जास्त घेऊ शकता, तेवढं पुरेसं होतं. आता या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे. यामध्ये पिठाच्या गाठी होऊ द्यायच्या नाहीत आपल्याला, त्यासाठी गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पिठाच्या जर गाठी झालेल्या असतील तर या पद्धतीने गाठी मोडून घ्यायच्यात आपल्याला आणि छान याला एकसंध असं बनवून घ्यायचं. पीठ चांगलं एकसारखं झालं की दोन ते तीन मिनटं आपल्याला याला पुन्हा शिजवून घ्यायचे. तर पुन्हा मी याला चांगलं शिजवून घेतलेले बघू शकता, व्यवस्थित शिजलं गेलं. गॅस बंद करायचा आहे आणि हे गरम असतानाच आपल्याला एका तेल लावलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचे. पटकन आपल्याला हे गरम असतानाच काढायचे आणि ताटाला तेल लावायचं, म्हणजे आपल्या वड्या छान निघतात. तर पटकन या पद्धतीने याला थापून घ्यायचं. हाताने किंवा चमच्याने, वाटीने, कशानेही घेऊ शकता, पण गरम असताना छान एकसारखं थापून घ्यायचं, म्हणजे वड्या चांगल्या एकसारख्या होतात. तर जाड पातळ तुम्ही आवडीनुसार वड्याची साईज ठेवू शकता. इथे बघू शकता मी छान याला एकसारखं थापून घेतलेले ताटामध्ये पाच मिनटं असंच ठेवायचं आणि पाच मिनटानंतर याला कट करून घ्यायचे.
फक्त आपलं जे पीठ आहे कच्चं राहायला नको, पीठ चांगलं शिजल्यानंतरच याला ट्रान्सफर करायचं आहे. आता कट करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला असं किसलेलं सुकं खोबरं घालायचं, थोडी कोथिंबीर घालायची आणि हलकंसं त्याला प्रेस करून घ्यायचं. जर तुम्ही कट करण्यापूर्वी जर घातलं तर मग वड्या व्यवस्थित कापता येत नाहीत आपल्याला. आता हे बाजूला ठेवते आणि आता आपण रस्सा बनवण्यासाठी इथे घेतलेले अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं, दोन कांदे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे उभे चिरून, एक टेबलस्पून तीळ घेतलेले आहेत आणि अर्धा टेबलस्पून खसखस घेतलेली. आता हे मी सगळं भाजून घेणार आहे. या पद्धतीने हे सगळं छान भाजून झालं की यामध्ये थोडी कोथिंबीर घालायची, गरजेनुसार पाणी घालायचं आणि या पद्धतीचं वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं. आता आपलं वाटणही तयार आहे. आता रस्सा बनवण्यासाठी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवायची, त्यामध्ये तेल घालायचं. तेल गरम झालं व्यवस्थित की यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची आणि त्याला आपल्याला दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं. आलं लसूण व्यवस्थित परतून झालं की यामध्ये घालूयात आपण काळा मसाला. इथे घरी बनवलेला काळा मसाला आहे, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. थोडी हळद घातलेली आणि एक मोठा चमचा यामध्ये मी धनेपूड घातली. कमी फ्लेमवरती हे मसाले परतून घ्यायचे आणि यामध्ये आपल्याला आता तयार केलेले जे वाटण आहे ते घालायचे. वाटण घालून याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतायचे. वाटण जेवढं चांगलं परतलं जाईल तेवढा आपला रस्सा छान होतो. सतत हलवत या पद्धतीने बघू शकता मस्त आपलं वाटण इथे परतलं गेलेलं आहे. आवडत असेल तर तुम्ही या ग्रेव्हीमध्ये किंवा या रश्श्यामध्ये टोमॅटोही घालू शकता. टोमॅटो प्युरी करायची, चांगली परतायची. तर या पद्धतीने इथे बघू शकता मस्त आपलं वाटण परतलं गेलेले. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घालते. जर आपलं वाटण खाली कढईला लागलं जात असेल तर थोडंसं पाणी घालायचे, म्हणजे ते खाली लागलं जात नाही आणि व्यवस्थित आपलं वाटण छान परतलं जातं. आता चांगलं परतलं गेल्यानंतर त्याला कडेनं छान तेल सुटायला लागल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर तुम्हाला रस्सा किती हवा त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता किंवा रश्श्याची कन्सिस्टन्सी चेक करून पाणी घालू शकता. यामध्ये मीठ घालूयात आणि याला आता एक उकळी येऊ देऊयात. मोठ्या फ्लेमवरती एक उकळी आली की गॅसची फ्लेम आपल्याला लहान करायची आणि पुन्हा लहान आचेवरती एक दहा मिनटं याला आपल्याला शिजवून घ्यायचे. तर दहा मिनटानंतर पाहू शकता एकदम मस्त झणझणीत आणि एकदम मस्त तरीदार असा रस्सा आपला खाण्यासाठी तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा, वरतून कोथिंबीर घालायची आणि इथे आपल्या ज्या वड्या आहेत त्याही छान सेट झालेल्या आहेत, आपण काढून घेऊयात. तर इथे पाहू शकता वड्यासुद्धा खूप मस्त अशा आपल्या सेट झालेल्या आहेत. सगळं प्रमाण व्यवस्थित घेतलं की वड्या मस्त होतात. बघू शकता याला टेक्स्चर खूप छान आलेले.
तर इथे खाण्यासाठी मस्त आपली पाटवडी आणि रस्सा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.